एकच एकच सांगणार की साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
तरी कुठे ना नाही कुठे आहे ना बाबा अंगाव याव ना.
विमानतळाला दि.बा पाटील साहेबांचा
बस बघा ए टाकल्या ए टाकल्या टक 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 टक.
भेटला म्हणजे.
यो मलिंगा गावा आली यो.
दोघं सकाळपासून राहिले.
हा यो बघा गोंधळ घालायला कसा केडी बसले. घाल गोंधळ हेल को. चला चला आलोच आलोच.
चला युट्यूब फॅमिली पण अशी भेटत चालली आहे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, जागरी जय कोहली. तर चला गाईज, आज आपण चाललेलो आहे रॅलीला आणि आजची तारीख आहे चौदा आणि आपल्या नवी मुंबईच्या विमानतळाला दि.बा पाटील साहेबांचा नाव भेटलाच पाहिजे. आणि बाळ्यामामा श्री बाळ्यामामा म्हात्रे आपले खासदार भिवंडीचे यांनी रॅली काढलेली, कार रॅली, बाईक रॅली. आणि चला आता आपण चाललेलो आहे रॅलीलाच. आपल्या सोबत आहे मिस्टर रुपांशला पण घेतलेला आहे
आता मॅक भेट
आणि आता मॅकला पण घेतो. मॅक येतोय आता, त्याला बोललो बोललो चला जाऊ चला, तो येतोय.
रिक्षा.
आणि चला चला गाईस, तर आता सो फायनली मॅक सुद्धा आलेला आहे. मगाशी बोललेलो मॅक येणार आहे. आता मॅक इकडे केली का, आता मॅकला लागले जाम भूक लागले आणि सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी
तर मी काय बोलतो, आता आपली रॅली निघालेली आहे मानकोली नाक्यापासून. तर आता खारीगावला आम्ही सर्व एकत्र भेटलो, पण मॅकनी ब्लॉग घेतले, मिनी नाही घेतला.
एकत्र भेटलो.
आता मिनी चालू केलाय कारण की मला सर्वांना भेटूनच माझा टायमिंग चालला होता.
आजचा दिवस सर्वांना घ्यावा लागेल, ते ना जाणार.
हा, त्यामुळे मी काही ब्लॉग घेतला नाही. पण हे बघा गाड्या सर्व चाललेल्या आहेत बघा, जाम जाम
पण जाम गाड्या जाम बे काउंट नाही करू शकत एवढे गाड्या एवढे.
खतरनाक रॅली निघालेली आहे, खतरनाक.
आणि खरं सांगतोय, जी लोक आलेली नाही आहेत ना, तुम्ही मिस केला हा चान्स आणि तुमच्यावर ना शरम आहे तर तुम्ही का नाही आले?
आणि
कारण की जेव्हा फ्युचरमध्ये जेव्हा फ्लाईट उडेल ना आणि दिबा पाटलांचं नाव येईल ना, तर तुम्ही हक्काने नाही बोलू शकत की आम्ही लोक होतो मोर्चाला. म्हणून या, निघा, मोर्चा काढा. येणाऱ्या दहा दिवसानंतर ओपनिंग होते, ते विचार करा. ज्याच्या जीवावर आज आपण बसतोय ना इथं, साडेबारा टक्का ते माणसाने दिला आहे, तर त्यांचं नाव यायलाच पाहिजे दिबा पाटलांचा.
तर चला आता आपल्या रॅली निघालेल्या आहेत बघा, रास मोठी रॅली, रास मोठी भाई. जेव्हा रील्स पडतील, ड्रोन मध्ये जे शूट झालेले असतील, न्यूजला बघा तुम्ही, खतरनाक.
बघितलेलं असेल तुम्ही.
बाल्या मामा आगे बढो, चलो.
हम तुम्हारे साथ प्रत्येक प्रत्येक लोक या खरोखर सांगतोय तुम्हाला. आणि पुढे काय घडणार आहे आम्हाला अजिबात काय माहिती नाही, पण या सरकारला सांगतो भाई नाव पाहिजेच.
हे बघा, असेच आमदार खासदार सर्व जेवढे मंत्री तुम्ही सर्वजण अशा मोठ्या मोठ्या रॅल्या करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
सोबत आहोत, सोबत आहोत, आम्ही सोबत आहोत,
तुम्ही करा रॅल्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आज आम्ही पण इन्स्टा युट्यूब सर्व गोष्टी चालवतो, आम्हाला पण समजतं.
सोबत आहोत.
पण आपल्या नवी मुंबईला आपल्या आगरी समाजाचा कुठेतरी नाव झाला पाहिजे, आपले दिवा पाटील साहेबांचा नाव झाला पाहिजे. बघा सर्व इकडे तुम्ही कुठे जा, आपल्या समाजाचं नाव कधी कुठे कोणाला देत नाही.
नाही,
आमदार खासदार हे आपलं नाव देत नाही, कोणीच देत नाही.
कोणच देत नाही, कोणच देत नाही.
पण आपल्याला हा आज तुम्ही लालबागच्या राजाची परिस्थिती बघितली असेल, धक्काबुक्की करतात आपल्या आगरी कोली समाजाला, धक्काबुक्की करतात.
म्हणून आगरी कोळी समाज एवढा आहे ना, त्यांनी यावं एकत्र. काही काही करत नाही.
अरे यांना लाजा वाटल्या पाहिजे. आज आमच्या आगरी समाजाने ते लालबागच्या राजाचा मान नवस
नवस केला आगरी कोळी समाज, कोळी बांधव होते, त्यांनी नवस केलेला होता, मच्छीमार लोक होती तिथं आणि त्यांचीच अकलपट्टी कर.
हा आणि तेच जागव ना, तेच जागव. ती पोरा होती ना ती, मी एक रील बघली. जर आम्ही असतो ना भेंचो त्यांना वरती चढून मरलं असतं आम्ही, तर वरती चढून मरलं असतं भाई.
ही खरी बात आहे, खरी बात,
त्यांचा किती बी मोठा मंडळ असू दे, त्याच्याशी आम्हाला गरज नाही.
ही खरी बात आहे, गरज नाही.
ते आज तिथे दादागिरी करतात. यांना दहा दिवसाची पदवी असते फक्त, आयडीची दहा दिवसाची पदवी असते यांना.
काय झाला आयडिया घालून काय केला, शेवटी टोपीवालेच गेले ना बोरवाला.
हा हा ए लाल टोपी, ही लाल टोपी आहे, कसं काम.
<laughs> खरं खतरनाक खतरनाक.
हा
आणि आता आम्ही वाजलेले तिकडं आम्हाला कोळी लोक, कोळी लोकांनी राजाने स्वतः मान घेतला.
शेवटी विसर्जन कोणी केला? राजाचा लाल टोपी. हा हा कसा तुम्ही काय ते अंबानीला करायची नाही, त्या अंबानी अंबानीने बोलतो लालबागचा, अरे काही चालणार नाही, चल वाटा, तू किती बी मोठा पैसावाला असून दे, त्याच्याशी आम्हाला काही करत नाही.
<laughs> कस कस कॉपी करायची नाही. <laughs>
शेवटी मान लाल टोपीवाल्यांचाच आहे, आगरी कोळी समाजाचा.
म्हणून समाज एकत्र यावा, कारण की येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये तुम्हाला माहिती नाहीये ही नेते मंडळी
कसा हा कारण की येत ना आता काही लोक नेते मंडळी या आपला समाज संपवायचे मागे लागले आणि सरळ सरळ दिसतात. इकडे आमचे डोंबिवली आम्हाला समजतं.
कल्याण डोंबिवलीमध्ये पण खूप मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या नवी मुंबईमध्ये पण तेच घडणार आहे. ठाण्यात तर घडतोय, लोकांना सांगायची गरज नाही कोण घडवतोय. तुम्हाला असं वाटतंय की ती लोक पुढे घेऊन जातात, पण तुमच्या जेव्हा पुढे नेते ना छातीवर पाय ठेवून तुम्हाला नाही मागे गेला ना पाच वर्षानंतर रडत बसणार आहे. ही गोष्ट आहे.
चला आपली रॅली बघा, रॅली बघा, रॅली बघा, कसा
बघा कसा कडक काम आहे, कडक.
कडक.
आपल्या आगरी कोळी समाजामधील आपण पाहतो अनेक तारे सितारे आजच्या या कार रॅलीसाठी दाखल झालेले आहेत. त्या सर्वांचं स्वागत.
या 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 या.
चला, युट्यूब फॅमिली पण अशी भेटत चालली आहे बघा.
पुत्र, भूमिपुत्र,
या साईडला पाहू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली पण सर्व मंडळी इथं बा.
आगरी कोळ्यांचे या सर्व भूमिपुत्रांचे कैवारी आणि राजकारणातील, महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणातील एक भरपूर मोठं व्यक्तिमत्व, लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबईच्या विमानतळाला लागावं, लागलंच पाहिजे. कारण आज या ठाणे रायगडातील नवी मुंबई.
चला गाईज, आता बाल्यामामाची एंट्री होणार आहे आणि आता आम्ही इथं मस्तपैकी थांबलोय साईडला गाडी लावूनच्या. बाकी तुम्ही बघाल तर पब्लिक जबरदस्त पब्लिक आहे, जबरदस्त. बघा गाड्या इकडे साईडला पण जाम थांबल्या. आणि आपला रुपाई भाई, रुपाई भाई वन साइड हा, वन साइड आज भाई, वन साइड रुपाई. अरे मला वाटलं अरे व्हिडिओ काढा ना चाललंय का भाऊ? कसा कस बढ़िया ना एकदम? आज मजा आएगा. ये देखिए गाडी, चला चला चला. हे बघा गाड्या बघा, गाड्या बघा बाई, नाद नाद. चला अरे चल काम नुसता तापा तापा. ए! चल चल हॅलो, चला चला. ए, ये जोडी आली, जोडी आली. विजय असो, विजय असो. अरे दिल्याशिवाय राहणार नाही. चल चल चला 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 चला. मॅक थांब, मॅक थांब. चला चला चला.
दादा एक फोटो घे ना.
चल चल हॅलो चल चला चला.
दिबा पाटलांचा.
हा कसा काम आहे, याला बोलता नागरिकांची ताकद.
ये तो ट्रेलर है अभी,
पिक्चर बाकी है.
Just wait and watch.
<laughs> अरे बाबा बाबा, सगळ्या गाड्या जाऊ, सगळ्या गाड्या जाऊ आपण.
डेंजर तापा, डेंजर तापा, डेंजर.
बाई ये, या रे.
पालवा लागेल तुला व्हिडिओ फास्ट फास्ट.
चला चला, आलोच आलोच.
चला चला.
जय दिवा. काचा खुल्या करा, काचा खुल्या करा.
पाटलांचा.
विजय असो, विजय असो. अरे हात दुखला माझा.
जाम आहे, जाम जाम. कमीत कमी साडेपाचशे
आवडे मागे राहायचा.
राव चला आता, के थांबला जरा, तापा दिसू दे आपला भाई. हे भाई डिफेंडर बी आली.
वरूनच येतील आता ते. ऍक्च्युली मी तुमचा मला माहिती नाही, पण मला आता पुढे जाऊन समजलं, मी लगेच तुम्हाला सांगतो. नाही नाही, जास्त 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 गेला तिकडे काहीतरी बनवलं त्यांनी, स्टेज वगैरे काहीतरी बनवलंय सगळं.
गाड्यांचा नंबर विंबर दिसतील सगळ्यांचे.
हा, बनवलं तिकडे. गावात बनवलं का बाहेर बनवलं माहिती नाही, पण तिथेच बनवलं. हा, आता कणकवलीला ऑफिसला निघत गाडी थांबले ना, निघत तापा कसा जाम गाड्या.
जय दिवा.
हा दर्शन बोल. अरे सूरज साठी कॉल केला रे, सूरज सोमवार हा मग हा मग सूरजला फोन कर ना. हा, ठेव ठेव.
चला
थोडी लोक करके दे.
चला चला.
ठीक है, उसके बाद समझे, उसके बाद फोन कर देना, उसके बाद मोबाईल दे.
अरे
अं, त्याचा नंबर घेऊन ठेव ना, त्याला सतत कॉल करतो कधी होईल.
जय आगरी कोली. खतरनाक. चला जय दिवा. काय बोलतो, कसं काम आहे एकदम? चला भाई आपली या- चला, जय दिवा, जय दिवा.
चला जय दिवा. ये ये चल ये ये इकडे. जय दिवा. अरे जयेश पाटील यांचं आगमन झालेलं आहे. जय दिवा. या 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 या. <laughs> हा चल चल चल. अरे सगळ्या गाड्यांचे व्हिडिओ येता. जायचा जायला वाटतं संपल्या.
सपलं ना जाम अजून. चल आपण पण माग राहू.
जा मग चला. चला आता आपण चाललो रॅलीला. तर रस्त्यामध्ये बघा मस्तपैकी समोसे आम्हाला भाई का कवर समोसे दिले द्यावी भाई.
आगरी लय जिगरी.
काम भारी, काम भारी, सर्व नियोजन बरोबर आहे.
आगरी लय जिगरी का लय जबरदस्त पाणी पण दिलं आणि समोसा पण दिला आम्हाला. आता आम्ही खात
जो तो आपले मनोभावाने सेवा करतोय त्याला आमचं सर्व करतोय प्रत्येक नाक्यावर.
ते पण ते पण प्रत्येक नाक्यावर.
प्रत्येक नाक्या इथे. भाऊ काय बोलतो, कसा विषय वाटला तुला आजचा जरा?
अरे आगरी आहे भाई, आगरी म्हणजे नाद नाही करायचा, नाद करती काय.
आगरी लय जिगरी हा. चला गाईज आता आपण चाललोय रॅलीला. तर गाईच बघा तुम्ही एअरपोर्टला आतमधील गाड्या नाही जायसाठी इथे बघा पाईप बीप टाकून ठेवलेले कसं. तिकडे बघा सगळे आपले पब्लिकने भाई सगळा चला तोड फोड करून आतमध्ये
डायरेक्ट पाय बिवायला ना ढकलून बिकलून माग आहे भाई, जायचा म्हणजे जायचा हक्काने.
जायचा.
आणि लक्षात ठेवा आजचा दिवस जेव्हा विमान उडेल ना भाई, तुम्ही लोक टीव्हीतून बघताय, जे लोक आले असेल तर खूपच भारी, पण जेव्हा पुढं परत मोर्चा असा सर्वजण या, खरोखर सांगतो तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनला आपल्याला ते बघा पोलीस आहेत तरी पण आपली जेवढे पण बंधू लोक सर्व चालले.
हे बघा इकडे बघा गाड्यांची तापा बघा, तापा कसा इथे कसा तापा. हा नाद ना. इकडे बघा कशा गाड्या आतमधून चालल्या ते बघ. चला चला चला. इथे पण बघा गाड्या पार्किंग बघा पार्किंग लावू दे किती बी गाड्या. चला तर गाईज आता सो फायनली आपण पोहोचलोय आता इकडे जासी गावामध्ये. आणि पार्किंगची जी व्यवस्था केलेली ती व्यवस्था दाखवतो तुम्हाला. हे बघा पार्किंगची व्यवस्था बघा, बाबा बाबा एकदम खतरनाक काम. हा खतरनाक. मोबाईल फोन फोन जपत.
उम्या उम्याचा फोन हॅलो, उम्याचा हॅलो
तुला कसं समजला कर तुला कसं समजलं उम्याचा फोन
बोल. अरे थांब उलटा पकडला. हॅलो कोणचा? तीन वेळा त्यांनीच फोन केले कौशा सध्या सर्व फोन करतो मग.
तुला? तवास हॅलो हॅलो बोलता. चला गाईज पोचलो पोचलो आम्ही. चला चला तर गाईस आता आपण पोचलोय कमानीमध्ये पोचलोय भाई.
मग जाऊ
बघा इथे कमानी आहे बघा ही कमानी. आणि आता कमानीमधून आपण प्रवास करतोय. हे बघा हा अशी गाठ मारायची असं राहायचं. बरोबर आहे बरोबर आहे.
आणि ही गाठ आपली
चल ना भाऊ बस ना.
चल ना भाई.
चला गाईस, भरपूर दिवसानंतर आपला मित्र भेटलेला आहे प्रीत. आणि बाजूला आपला भाऊ बसले. काय बोलणार?
भाई एकच एकच सांगणार की साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
या नक्की नाव भेटायलाच पाहिजे, त्यासाठी आपल्या भाऊ काय म्हणणार, तुमचं काय म्हणणं आहे?
विमानतळाला दिबा पाटील साहेबांचा
बस
भेटणार म्हणजे भेटणार, नो डाऊट.
चला, सर्वांचं एकच म्हणणं आहे, दिवा पाटील साहेबांचं नाव भेटलाच पाहिजे.
पाहिजे,
जय दिवा.
झालंच पाहिजे, व्हायलाच पाहिजे ना, झालंच पाहिजे.
हा अरे खिल्लाडी जोडी आहे, खिल्लाडी जोडी एक नंबर. यांचं नाटक असतं हे बघा. ए टाकल्या, ए टाकल्या, टक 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 टक.
आजच्या गावात चमकलं तू, चमकलं माझी चवडी सारखा. लाख लाख लाख.
तुम्ही बसण्याचे मान्यवर अगदी व्यासपीठावरती फक्त उभे राहिलात तरी चालेल किंवा बसून राहा काही मानवंदना देण्यासाठी आपल्या सर्वांच्या हक्काचा. चला गाईस, आपण चाललोय आता घरी आणि आता वाजल्यात साडेसहा वाजल्यान. भरपूर टाइम झाला इथेशी आम्हाला, कारण की भाषण वगैरे चालू होते. भाषण वगैरे म्हणजे ते ऐकत होतो आम्ही आणि मस्त आम्हाला स्टेजवर बसायला दिला. सर्वांना जेवढे आर्टिस्ट होते, कलाकार, सिंगर होते, सर्वांना स्टेजवर बसायला दिला. खूप बरा वाटला म्हणजे. तर चला आता आम्ही इथून निघतोय घरी जायला. हितेश आणि बघा आपली लाल परी इकडं पार्किंगला आहे, तिकडून मॅक वगैरे सर्वजण येतात. आता पाम बीचवरूनच आम्हाला निघायला लागेल काही पण करून. गाईज आता आल्या देवाचे शूटला नाही तर पाऊस बघा, रास बेकार पाऊस पडत. इकडे केडी आमचा बसले गोंधळ घालायला, केडी बसली गाईज. हे बघा गोंधळ घालायला कसा केडी बसले. घाल गोंधळ हेल को. <laughs> ए ए देवा काय बोलतो मग, आपला गाणी कधी लॉन्चिंग करायचा? गाणी कधी लॉन्च करायचा आपला?
तेच बोलतो मला ना तो येणार तो तेच
हा गाणी का टाकणार युट्यूबला लगेच? तीन दिवसांत गाणी टाकायचा देशील ना? तीन दिवसांत गाणी टाकायचा देशील ना भाई? याचे बरोबर जा आता. हा
आता आता कपडे घेऊनच झाला तिथं जाऊन.
ए चला गाईस, आमचे गोट्या सर आले आणि गोट्या सरच बोलायला लागेल.
आणि खूप दिवसांना आलो आम्ही फॅमिलीला, तर मला असं वाटतं वर्षान भेटलो.
बोला.
जास्त व्हायरल होईल ब्लॉग.
ओ जय मल्हार. बाकी तुला मी जय मल्हार. तुला मी मागाशी बघितला, बोला याला आणि लगेच कसं निघला तू?
नाही, मी मॅकला पण भेटलो, बोललो
मी वाढते होतो ना स्टेजवर.
आम्ही पापलेला घ्यायला गेलतो.
हा चांगलं गाळ्या वाटत तुम्ही. हा पापले ए सुरमा इकडे का लपले?
गाईस, याने मला मेसेज केला, बोलतो माझे व्हिडिओ डिलीट कर बोलतो. तर बाकी आमच्या भाऊजींना लय आवड आहे सोशल मीडियाची. बाकी कसं कस
काय नाही, बघितलं आता तर पाच मिनिटाचा सॉंग असतो, पण त्यासाठी प्रचंड एवढी मेहनत असते ना, खरंच खूप मेहनत असते.
हा मेहनत किती असत, ही बघ कौरी हसत बायो ना. कष्ट कष्ट करायलाच पाहिजे, कष्ट केल्याने फल भेटत.
बघतोय मी.
हा ना,
हा बरं, ऐकायला फक्त पाच मिनिटाचा सॉंग असतो, आता इथे बघतोय तर
<laughs> मजा येते ना, पण मजा पण तवरी येते ना, घाम पण तवरात निघते. आता चला गाईच, मस्त खंडोबाचं मंदिर, तुम्हाला खंडोबाचं मंदिर दाखवतो. बघा खंडोबाचं मंदिर. आणि आता कोणता नवीन लगीन झाला ना तर कोणला गोंधळ घालायचा असेल तर आमचा भगत बी रेडी झालेला. <laughs> नको दाखव, देवाचा भंडारा लावायला आले. काकू ये लावला भंडारा. काकू बघा कशी हाताची घरी घालून बसले. हेच तरी कुठे ना नाही कुठे आहे ना बाबा, मी नाही विसरलो. रोज सुटला जातो, रोज सुटला जातो, टाइमच भेटत नाही तर काय करू. हे बा आता कुठे गेलं तर माहितीये का, आपला विमानतळ आहे ना, त्याला दिवा पाटील साहेबांचं नाव द्यायचा. तिकडे गेलतो, तिथे डायरेक्ट इकडे आलो. रॅलीला गेलतो, रॅलीला गेलतो. हा चांगलं आहे ना, भेटायला पाहिजे का नको? पाहिजे. आपल्या आगरी समाजाचा कुठेतरी नाव होईल, दिवा पाटील साहेबांचं नाव भेटल्यावर. हा परत एकदा तेव्हा गेले गेले बघ ना. ए देवा, केडीने के केला मागला का तुम्ही? हा केडीने के केला? काकू काकू जावई बघा, जावई कसा बघत ये थांब. जवळ येत नाही, थांब थांब लागेल त्याचा. गाईस आमचा भाऊजी ओरिजिनल भगत झाला, ओरिजिनल भगत बघा. सगळी मटण मच्छी सगळा सोडून दिला आता आम. कोणी सोरली ना काकू, सोरली का ना मटण मच्छी ना? फक्त या क्या बिन बाय भाऊजी ओरिजिनल अंगणाला वजन तर मजा येईल गे भाई. एकदा वाजव, एकदा वाजव. कसा गाईज आमचा भाऊजा वाटत, भाऊजा ए भाऊजा पळू का इथून अंगावर याव ना.
असं असं काही करू नका. हा, गाणे नको बोलू भाऊजा. हा, अंगावर याल नको, लास्टला द्याल.
लागणार.
चालेल चालेल, जा. चला, ओके, एकदम okay okay. Guys, Pranita madam बघा, अर्ध शूट झाले वहिले.
नाही नाही, दोघे सकाळपासून आले ते त्यांच्या स्टोरीला.
यो मलिंगा गावा आले यो.
दोघे सकाळपासून आले.
हा, यो बघा आमचा खंडोबा, बघा आमचा खंडोबा कसा कर निव्वल भला काय आले. यो भूक लागले. हे देवा, याने चहा र महाराज आवला पाव आणू का ते? हा, खरं ना नु मस्का पाव असतो चहा ना, मस्का पाव आणू ग. गाईस, काकू बघा, काकू कंटाळा आला का? तो बघ चेतन आले. हा.